श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दत्त जयंती ही वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे हा दिवस खूप पवित्र असतो. या दिवशी श्री दत्त महाराजांचा जन्म होतो, त्यामुळे महाराष्ट्रातील गाणगापूर येथे हा दिवस खूप जल्लोषात साजरा केला जातो आणि जिथे दत्त मंदिर आहे किंवा श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात देखील हा दिवस अतिशय उत्साहात साजरा केला जातो, कारण श्री स्वामी समर्थ व श्री नृसिंह सरस्वती हे देखील दत्त महाराजांचे अवतार आहेत. दत्त जयंतीला केलेल्या कोणत्याही स्वामी सेवा व दत्त सेवा या महाराजांपर्यंत आवर्जून पोहोचतातच, कारण दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला येत असते. भक्त या दिवशी भक्तिभावाने उपवास करतात, दत्त मंदिरात जाऊन दत्त सेवा करतात. काही जण तर सात दिवसीय गुरुचरित्राचे पारायण करतात, तर काही जण स्वामींच्या केंद्रात श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे किंवा गुरुचरित्राचे पारायण करत असतात. काहींना मंदिरात पारायण करणं शक्य नसल्यास ते घरीच पारायण करतात, कारण या काळात केलेली सेवा ही अनेक पटींनी फलदायी असते. पण दत्त जयंतीला काही चुका जर आपल्या हातून घडल्या तर त्याचे तितकेच नुकसान आपल्याला होते. आपल्या आयुष्यात दुःख दारिद्र्य येते, आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे या दिवशी काही नियम आवर्जून पाळले पाहिजे. ते कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या सर्व सणांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला व त्यासोबतच या दिवशी एक दिव्य मंत्राचा जप केल्याने तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे व आजार दूर होतील. दत्त जयंती येईपर्यंत किंवा दत्त जयंतीच्या दिवशी घरात हा मंत्र बोलायचा आहे. या मंत्र जपाने श्री दत्त महाराजांची कृपा आपल्यावर होईल. तुमच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी हे सर्व गोष्टी तुमच्या घरापासून दूर होतील. मित्रांनो, दत्त जयंती दत्त सेवेकऱ्यांसाठी व स्वामी सेवेकऱ्यांसाठी हा खूप मोठा व पावन दिवस असतो. आता यावर्षी दत्त जयंती ही चार डिसेंबर वार गुरुवारी आलेली आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय पवित्र मानला जातो, कारण गुरुवार हा दत्त महाराजांचा आवडता वार आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा देखील आहे. म्हणून तुम्ही जर या दिवशी हा मंत्र म्हटला तर तो खूप लवकर प्रभावित होईल. हा मंत्र तुम्ही सकाळी आणि सायंकाळी म्हणायचा आहे. तुम्हाला ज्या दिवशी हा व्हिडिओ मिळेल अगदी त्या दिवसापासून हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. रोज एक माळ या मंत्राचा जप करा आणि तुमच्या आयुष्यात चमत्कार पहा, नक्कीच परिणाम जाणवेल. अगदी कोणत्याही सेवा नाही केल्या तरी चालतील, पण या मंत्राचा जप नक्की करावा. सर्व सेवांचे फळ मिळते. हा मंत्र कोणता आहे ते मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम द्रा दत्तात्रय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. या मंत्राचा जप कोणतीही घाई न करता रोज सकाळी आणि सायंकाळी या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. सकाळी व संध्याकाळी देवघरात आरती किंवा समई प्रज्वलित करून अगरबत्ती लावून या मंत्राचा एक माळ किंवा अकरा माळ जप करायचा आहे. या मंत्र जपाने तुम्हाला काय फरक वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या दिवशी काही नियम आहेत ते आवर्जून पाळायचे आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी सर्व भक्तांनी उपवास करावा. उपवासात तळलेले पदार्थ खाऊ नये. दुसऱ्याच्या घरचे अन्न खाऊ नये. उपवासात फराळ किंवा फळेच खावेत. या दिवशी घरातील फरशी पुसू नये.
दत्त जयंतीला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचे उंबरठ्याचे पूजन करावे. त्याला हळदीचे लेपन करावे, स्वस्तिक काढावे, दारावर शुभ लाभ नाव लिहावे, ते पण हळदी कुंकूने, कारण हळदीमध्ये सात्विक लहरी ग्रहण करण्याची शक्ती असते. या दिवशी घरात वादविवाद करू नये, अपशब्द बोलू नये, कोणाची निंदा देखील करू नये. या दिवशी दिवसभर दत्ताचे किंवा स्वामींचे नामस्मरण करावे. जर तुम्हाला या दिवशी सूतक किंवा वेटाळ असेल तर फक्त उपवासच करावा, पूजा करू नये. दत्त जयंतीच्या दिवशी पौर्णिमा असते, त्यामुळे तुम्ही घरात सत्यनारायण पूजा करावी. ही पूजा तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.